नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विठ्ठल चांबारगे, माधोबा युवा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व आंबा उत्पादक शेतकरी मित्रांचे परत एक वेळेस स्वागत. मित्रांनो, आंबा मोहर आलेला आहे. सगळ्यांच्या बागेमध्ये पॉलिनेशनची पण क्रिया चालू आहे. बऱ्याच झाडामध्ये फळांची सेटिंगसुद्धा झालेली आहे. आणि याच काळामध्ये आपल्याला सतावणारी एक गोष्ट असते, म्हणजे की ज्यावेळेस फळाची सेटिंग व्हायला होते, चालू होते, त्यावेळेस ते ड्रॉपिंगसुद्धा होते. आणि मग हे ड्रॉपिंग कशी कमी करावी यासाठी मग वेगवेगळे पर्याय आपण शोधत असतो. ही जर कमी करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वापसा कंडिशनमध्ये पाणी आपल्या बागेमध्ये आपल्याला ठेवायचं. जास्तीत जास्त पाणी तुम्ही या काळामध्ये आपल्या बागेला द्या. पाट पाणी सोडलं तर सगळ्यात उत्तम, चांगल्या पद्धतीने सेटिंग आपल्या बागेला होते. आणि तुम्ही जर एक लक्ष देऊन पाहिलात तर बागेमध्ये मोहर एकदाच निघत नाही. एका झाडावरसुद्धा मोहर कमीत कमी दोन ते तीन स्टेपमध्ये निघतो. त्यावेळेस अगोदर निघालेल्या मोहरामध्ये आणि शेवटच्या मोहरामध्ये कमीत कमी दहा बारा पंधरा दिवसाचा एक कालावधी असतो आणि या कालावधीमध्ये अगोदरचा मोहर सेटिंग होतो, नंतरचा मोहर उमलतो. आणि अशा म वेळेमध्ये काही लोकं असं म्हणतात की आपण त्याच्यावरती नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड म्हणजे प्लॅनोफिक्सची फवारणी करा. परंतु या फवारणीने मला आलेली अडचण मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला आले का नाही मला माहिती नाही. planofix हे वेगवेगळ्या पिकामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने काम करतं मित्रांनो. जसं की डाळिंब असेल, सीताफळ असेल, ह्याच्यामध्ये फ्लावर ड्रॉपिंग होऊ नये म्हणून planofix घेतात. पण आंब्यामध्ये तसं चलत नाही. आंब्यामध्ये हे फळाची गळती होऊ नये म्हणून प्लॅनोफिक्सचा वापर लोकं करतात. परंतु त्याच वेळेस जर उमललेला मोहर असेल तर तो पूर्णच्या पूर्ण मोहर या प्लॅनोफिक्सने, नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिडने जळून जातो. हे मला आलेला अनुभव आहे. एखाद्या शेतकऱ्याला तो नसेलसुद्धा किंवा माझी ती एखाद्या वेळेस चुकीची धारणा राहू शकते, परंतु मला असं वाटतं की planofix मारत असताना आपण घाई करू नये, त्याच्यासाठी वाट पाहावं. पहिला निघालेला मोहर आणि शेवटचा मोहरसुद्धा सेट झालेला असला पाहिजे. पहिला मोहर त्यावेळेस थोडासा हरभऱ्याच्या आकाराचा होईल आणि शेवटने निघालेला मोहर हा त्याच्यातून थोडा छोटा असेल, परंतु आपल्या झाडावरती उमललेला मोहर राहू नये ह्याची आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. जर उमललेल्या मोहरावर जर तुम्ही प्लॅनोफिक्सची फवारणी असेल, जिबेरेलिक ॲसिडची फवारणी असेल, जर तुम्ही केला तर तो मोहर शंभर टक्के गळतो, त्याची सेटिंग होत नाही. मग आपल्याला वाटतं की त्याच्यावर करपा पडला का काय, ब्राऊन कलरचा होतो, पुढे गेला का काय असं आपण म्हणतो, परंतु तसं राहत नाही असं माझा अनुभव आहे. त्यासाठी घाई करू नका, पूर्ण बागेमध्ये सेटिंग होऊ द्या, मगच प्लॅनोफिक्सचा वापर करण्याचा विचार तुम्ही करायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे, जास्तीत जास्त पाणी द्या, एखादा मायक्रोन्यूट्रिएंटचा स्प्रे घ्या, तुम्हाला चांगली सेटिंग आपल्या आंबा बागेमध्ये आलेली दिसेल. मी अनावश्यक फवारण्या टाळलेल्या आहेत मित्रांनो. काल परवा मी दापोली कोकण कृषी विद्यापीठामध्ये भेट दिली, त्या ठिकाणी जवळपास अर्धा तास डॉक्टर कुलकर्णी, जर माझं नाव बरोबर असेल तर, यांच्याशी बोलणं झालं. हे व्हिडिओमध्ये मी फोटोसुद्धा त्यांची दिलेली आहे, त्यांच्यासोबत चर्चा करत असलेली. त्यांच्यासोबत मी अर्धा तास याविषयी चर्चा केली, त्यांच्याकडून माहिती घेतली. त्यांचं असं म्हणणं आहे की र विद्यापीठाने रेकमेंड ज्या औषधाचं केलेलं नाही, ज्या बुरशीनाशकाचं केलेलं नाही, ते सुद्धा लोकं फवारणी करत आहेत आणि आपल्या मोहराचं नुकसान करून घेत असतात, त्यांचं स्पष्ट म्हणणं होतं. विद्यापीठाने बुरशीनाशकाचे रेकमेंडेशन केलेलं आहे आपल्याला. गंधक आहे ऐंशी टक्के, हेक्झाकोनोझल आहे, कार्बनडाझाईम आहे. या तीन बुरशीनाशकाचे आलटून पालटून जरी त्यांनी म्हटलेल्या नियमाप्रमाणे फवारणी घेतली तरी आपली बाग एकदम सशक्त आणि हेल्दी होते, मोहर चांगला निघतो, तो टिकतोसुद्धा मोहर. कारण विद्यापीठ ज्यावेळेस सांगतं त्यावेळेस त्यांनी वेगवेगळ्या कंडिशनमध्ये, वेगवेगळ्या वातावरणामध्ये दहा वर्ष, बारा वर्ष, पंधरा वर्ष अभ्यास करून ते सांगतात. त्याच्यासाठी मित्रांनो हे पण थोडंसं आपण लक्षात घ्यायचं आहे. आणि राहिला प्रश्न planofixचा, थोडंसं आपण आठ दिवसांनी मारलं तर काही बिघडत नाही. उगं घाई करू नका, कुणाचं तरी ऐकून फवारू नका. माझंही ऐकायचं नाही, मी म्हणतो म्हणून माझंसुद्धा तुम्ही ऐकू नका, प्रयोग करून पहा. गेल्या वर्षी मला हा अनुभव, माझे चार प्लॉट आहेत मित्रांनो, एका प्लॉटमध्ये मी planofixची स्प स्प्रे सायंकाळी घेतला आणि दुसऱ्या दिवशी राहिलेले स्प्रे घ्यावा असा विचार केला. एक दिवसमध्ये गेला, दुसऱ्या दिवशी येऊन पाहतो मी तर उमललेला सगळा मोहर जळून गेला. पुढे थोडी सेटिंग झाली नाही. सेटिंग होते कधी, जो उमललेला नाही, मोठा मोहर आहे सगळ्यात शेंड्याला समोरच्या बाजूला तो उमललेला नसतो, तो नंतर उमलतो आणि पुढेच एक दोन सेटिंग आपल्याला दिसते. तर हे त्यामुळे होतं अशी माझी एक धारणा आहे. आपल्याला काय अनुभव आलेले आहेत ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि थोडंसं घाई न करता वाट पहा, कुणाचाही सल्ला ऐका, परंतु त्याचा प्रयोग करत असताना एक दोन झाडावर करून पहा, अनुभव घ्या आणि मगच वेगवेगळ्या औषधं आपण या ठिकाणी वापरावं असं मी सगळ्या माझ्या मित्रांना सल्ला देऊ इच्छितो. जर व्हिडिओ आवडला असेल, माझी काही चूक असेल, आपल्याला आलेले अनुभव असतील ते आपण कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.